नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 22 नोव्हेंबर 2025 रोजीचे आजचे आपण कृषी उत्पन्न बाजार समितीचे तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर येथे अवकालेले 342 क्विंटल, जास्तीत दर 6700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6400 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.
पाहू शकता. पुढील बाजार समिती अकोला येथे अवकालेले 553 क्विंटल, जास्तीत दर 7085 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6945 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा, तसं पुढील बाजार समिती आहे अमरावती येथे अवकालेले 798 क्विंटल, जास्तीत दर 6751 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6625 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा, तसं पुढील बाजार समिती नागपूर येथे अवकालेले 249 क्विंटल, जास्तीत जास्त दर 6751 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6480 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा, तसं पुढील बाजार समिती आहे लोणार येथे अवकालेले 10 क्विंटल, जास्तीत दर 6450 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6275 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा, तसं पुढील बाजार समिती औराद शहाजानी येथे अवकालेले 3 क्विंटल, जास्तीत दर आहे 6426 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा, तसं पुढील बाजार समिती सिंधी सेलो येथे अवकालेले 9 क्विंटल, जास्तीत दर 6500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6400 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे दुधनी येथे अवकालेले 426 क्विंटल, जास्तीचा दर 6770 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6351 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.